नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट बाळासाहेब भाऊसाहेब डाके. आपल्या BALKADU चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. खूप दिवसानंतर एक मुलाखतीचा घ्यायचा योग आला आणि आपले नेहमी एक कुठेतरी प्रेरणा देणारे, कुठेतरी एक नवीन अनुभव येणारे व्यक्ती आपल्यासोबत असतात. आज आपल्यासोबत असेच एक माझे खास नेहमी मार्गदर्शन करणारे, नेहमी चांगलं सांगणारे माऊली, त्यांची भेट सांगायची म्हणजे अशीच रेल्वेमध्ये आमची भेट पहिली झाली. परंतु माऊलींनी नेहमी चांगलंपणा किंवा सगळ्या गोष्टी आपल्याला सांगत असतात, नेहमी काहीतरी चांगलं मार्गदर्शन करणार, फक्त पैसा या सगळ्या गोष्टी नाही. तर मी तुम्हाला जास्त काही बोलणार नाही, आपण त्यांच्याकडून त्यांची सगळ्या गोष्टी जाणून घेणारच आहोत. आपण त्यांच्याकडून पहिल्यांदा त्यांचा परिचय घेऊ. माऊली, आमच्या प्रेक्षकांना आपण परिचय द्यावा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट बाळासाहेब गीते. मला माऊली नावाने अंबड रोडला ओळखतात. बाळासाहेब डाके आणि माझा परिचय जवळपास 12-13 वर्षापासून आम्ही ओळखतो दोघांना. सगळ्यात महत्वाची गोष्ट मला बाळासाहेबाबद्दल जाणवली रेल्वेमध्ये की वयाने लहान जरी असले बाळासाहेब तरी सुद्धा ते विचाराने आणि त्यांच्या ते बुद्धीच्या परिपक्वतेने मला माझ्यापेक्षा पण मोठी वाटली, म्हणून मी त्यांना संवाद साधला आणि माझ्या आणि त्यांच्या वयातला डिफरन्स मला न ठेवता मला त्यांना माझे मित्र करावेसे वाटले. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. तर बाळासाहेबांकडून जे सगळ्यात महत्वाची गोष्ट मला जाणवली ती म्हणजे समाजाविषयी असणारी धडपड आणि कोणाला तरी हेल्प करावी, मदत करावी ही भावना त्यांची मला त्याच्यातून जाणवली आणि तो सहवास मला आवडला.
माऊली, तुम्ही तर माझं कौतुक केलंच, परंतु सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तो आपला मोठेपणा आहे. मी एक सर्वसामान्य आहे आणि कुठेतरी आपल्याला जीवनामध्ये काहीतरी वेगळं करायचं आहे ते तुमच्यासोबत राहून. माऊली, जीवनामध्ये तुम्ही जी तुमची सुरुवात म्हणजे तुमचं आमच्या प्रेक्षकांना आवडेल की आपण जी लहानपण आपलं शाळा जिल्हा परिषद असेल, तुमचं ते शिक्षण वगैरे या सगळ्या गोष्टी, गावाकडचं जीवन, तुमचे आई वडील, त्यानंतर तुमचं शिक्षण, आज इथपर्यंत तुमचा जो प्रवास तुम्ही केला तर तो थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना आपण सांगा.
माझी जी कथा आहे, माझं पाहिजे तेवढं मी माझं कोणी विचारलं नाही, मला सांगण्याचे योग पण आले नाही, पण मी लोकमतला एक माझी आई म्हणून एक लेख मी दिलेला आहे.
बरोबर.
त्याचं कात्रण आहे माझ्याकडे, मी देईल तुम्हाला. तर त्या लोकमतमध्ये मी माझ्या थोडक्यात विचार त्यावेळेस मांडले होते. मला बऱ्याच लोकांचे कॉल आले, येऊन भेटले, तरी सुद्धा मला माझं पूर्ण कथा त्या लेखामधून मांडता आली नाही.
बरोबर.
माझी कथा बाळासाहेब म्हणजे अंगावर काटे आणण्यासारखी कथा आहे. म्हणजे माझे वडील वयाचे मी 3 वर्षाचा असताना वारलेले.
बरोबर.
एक छोटी बहीण ती पण आईच्या पोटामध्ये होती, म्हणजे 7 महिन्याची. त्याच्यानंतर जन्म झाला ते 2 महिने, आणि एक माझ्यापेक्षा एक मोठी बहीण, म्हणजे तिन्ही भावंड आम्ही, ती 4-5 वर्षाची असेल, मी 3 वर्षाचा आणि छोटी बहीण पोटामध्ये. अशा अवस्थेत वडिलाचं निधन झालं. बरं, निधन झाल्याच्या नंतर मी जो बॅकअप असतो किंवा जो आधार असतो, जमीन काही जास्त नव्हती, 2 एकर जमीन होती.
बरोबर.
आणि डोंगराळ भागामध्ये गाव आहे माझं, शेवगाव तालुक्यामध्ये नागलवाडी, भगवानगडाच्या पायथ्याशी असं गाव आहे छोटंसं.
बरोबर. बरोबर.
गावाला जायला रस्ता सुद्धा असा नव्हता की एखादी मोठी गाडी जाईल, डोंगराच्या कडेकडेनं रस्ता.
बरोबर. बरोबर.
आणि त्या गावातून पलीकडे जाता येत नव्हतं, त्या तिथून रिटर्न यायचं आणि मग दुसऱ्या गावात जायचं, कारण डोंगराचा भाग आहे.
दुसऱ्या गावामध्ये. बरोबर.
तर अशा परिस्थितीत वडिलाचं छत्र हरपलं आणि छत्र हरपल्यानंतर मग तिथून पुढं मामाने आम्हाला इथे जालन्याला आणलं, अंबड तालुक्यामध्ये दोनगाव.
बरोबर. बरोबर.
तिथं मला पहिलीला शाळेमध्ये घातलं. पण हे जे गोष्टी होत्या माझ्या डोक्यामध्ये किंवा वडील वारलेले आहेत, आपण निराधार आहोत, आपण काहीतरी केलं पाहिजे, आणि डोक्यामध्ये भीती राहायची हमेशा की आपण चुकीचं काही केलं तर आपल्या आईचं काही खरं नाही आणि आपलं बी काही खरं नाही.
बरोबर.
म्हणून सरासरी वाईट गोष्टीपासून दूर राहण्याचा प्रयत्न लहानपणीपासूनच केला.
बरोबर.
पहिली ते दहावी मी डोणगावला शिकलो. 11वी 12वी माझं मच्छिदरीला झालं बाळासाहेब.
बरोबर.
तर मला सगळ्यात महत्वाची जी प्रेरणा मिळाली मच्छिदरीमधून, टोपे साहेबांचं जे कॉलेज आहे, एकदम स्ट्रिक्ट आणि कडक, जिथून मुलगा पास जरी झाला तरी तो वायाला जात नाही, हे मोठ्या साहेबांचा शब्द होता टोपे साहेबांचा.
हम्म. बरोबर. बरोबर.
म्हणून मी 2 वर्ष 11वी 12वी तिथे काढली. 11वी 12वी काढल्यानंतर पुढं शिक्षणाची हे नव्हती गॅरंटी, आधारच नव्हता. ते सुद्धा मी कधी घरी राहायचं कधी कॉलेजला जायचं असा अभ्यास केला
बरोबर.
11वी 12वीला. आणि त्यावेळेस मला मास्तर होण्याची इच्छा होती किंवा 12वी करावून एक शिक्षक व्हावा, म्हणजे आपलं सोयी लागून जाईल.
शिक्षण. बरोबर.
पण एक मार्कावरून का काय मला चांगलं आठवतंय, माझा नंबर हुकला. 61% क्लोज झालं होतं त्यावेळेस 97 मध्ये, 1997ला 61% D.Ed close झालं आणि मला 60 पॉईंट काहीतरी होते,
बरोबर. म्हणजे थोड्याहून आपण हुकला.
नाही लागला नंबर.
हा, बरोबर.
खूप नाराज झालो, रडलो मी अक्षरशः. कारण मी त्यावेळेस असं नव्हतं ऑनलाईन फॉर्म, प्रत्येक जिल्ह्याला जाऊन फॉर्म भरावा लागायचा बाळासाहेब.
बरोबर.
आता सुविधा खूप आहे मुलांना, सगळं महाराष्ट्रात तुम्ही फॉर्म भरू शकता. आम्हाला जिल्ह्याला जाऊन फॉर्म द्यायचा, मी 30 जिल्ह्याला फॉर्म भरलेले, प्रत्येक जिल्ह्याला जाऊन फॉर्म भरला तिथं.
म्हणजे तिथे जाऊन सराव.
आणि पुन्हा निकाल पाहायसाठी सुद्धा गेलो. माझ्या आईनं लोकांकडून व्याजाने पैसे देऊन मला ते पैसे दिलेले की जा तू पाहून ये, कमीत कमी तुझा नंबर लागा पुढे. नंबर नाही लागला माझा, मग हताश झालो. हताश झाल्यानंतर मला आपण काहीतरी बिझनेस करावा म्हणून मी एक 5,000चा किराणा माल आणला. मला चांगला आठवतो आज, 97 मध्ये निकाल लागल्यानंतर जेवढं येईल तेवढं आपलं काहीतरी पुड्या पाड्या वगैरे घेऊन एक छोटंसं गावामध्ये दुकान चालू केली.
किराणा.
सकाळी आणलेला माल संध्याकाळी संपला. तो 5,000चा माल आणला होता.
बरोबर
पण गिरायकाने माझ्याकडे रिस्पॉन्स दिला.
म्हणजे
मग मी दुकानदाराकडे गेलो आणि दुकानदाराला बोललो, "बाबा, माझा तो माल संपला." त्याला चांगलं वाटलं. ते म्हणे, तू काही चिंता करू नको, माल घेऊन जाय, विकल्यानंतर पैसे दे. 8 दिवस माल विक. त्यांनी मला 14,000चा माल दिला उधार. तू फक्त विक आणि विकलेले पैसे मला आणून दे, तुझा नफा काढून घे. मग मला त्यांनी सपोर्ट केला थोडा मारवाड्यांनी. मग चांगली दुकान चालली माझी. 1-2 वर्ष मी दुकान चालवली. पण नंतर माझं थोडं शिक्षण वगैरे, हुशारी चांगली होती. मग एक जण मला बोलला, अरे तू 12वीला चांगल्या मार्काने पास झालेला आहे. म्हणजे हो. मग ते याला ऍडमिशन घे ना कृषीला, कृषी क्षेत्राचं औरंगाबादला गव्हर्नमेंटचं कॉलेज. मग मी तो फॉर्म भरला तिथं आणि माझा नंबर गव्हर्नमेंट कॉलेजला लागला. 2 वर्ष बिझनेस केल्याच्या नंतर मला बळजबरी एक जण फॉर्म भरायला लावला. आणि मग 2 वर्ष माझे गव्हर्नमेंट कृषी विद्यालय औरंगाबाद येथे गेले. त्या ठिकाणी माझ्या नेतृत्वाला चालना मिळाली बाळासाहेब.
100%.
माझ्यामध्ये सांस्कृतिक गुण आहेत, म्हणजे सांस्कृतिक कला आहे.
म्हणजे सगळेच गुण आपल्यामध्ये आहे.
सांस्कृतिक कला आहे. तर मग मला नाटक लिहायची एक इच्छा झाली. मग मी एक नाटक लिहिलं, गणपती बाप्पा मोरया. गणेश मंडळ राहायचं, मग ते गणपतीमध्ये लोक हे करायचे, एन्जॉय वगैरे. मग मी ते नाटक लिहिलं, गणपती बाप्पा मोरया. चांगल्या प्रकारे ते नाटक प्रेक्षकांना आवडलं, शिक्षकाला आवडलं. आणि त्याच्यानंतर एक दुसरा प्रयोग माझा ठेवला परभणी विद्यापीठामध्ये त्या सरांनीच.
त्या सरांनी परभणी विद्यापीठामध्ये.
परभणी विद्यापीठाचे कुलगुरूंनी ते नाटक पाहिलं. नाटक पाहिल्यानंतर ते बोलले, हा विद्यार्थी आहे का बाहेरचा माणूस आणलेला आहे तुम्ही?
बरोबर आहे.
तर मग माझे आयडेंटिटी कार्ड वगैरे पाहिले सरांनी, आमच्याच कॉलेजचा विद्यार्थी म्हणे, हा बाहेरून आणलेला नाही. असं संशय आलता त्यांना किंवा नंबर येईन म्हणून यांनी बाहेरचे कलाकार आणले का बाबा, कारण ती स्पर्धा होती.
बरोबर, मोठी.
तर त्यांनी मला दुसऱ्या दिवशी बैठक घेतली, मग तूच विद्यार्थी घेऊन. मग माझं त्याच्यानंतर त्या शिक्षकांनी मला सपोर्ट केला की तू मुंबईला जातो का बाळासाहेब? मग तुम्हाला कोणाला सांगितलेली गोष्ट नाही, आज तुम्ही माझ्याकडून ती काढून घेतली. मला बोलले, तू मुंबईला जातो का? म्हणलं कशाला? आणि माझ्या वामन केंद्रे ओळखीचे आहेत नाटककार प्रसिद्ध, तो त्यांच्या सहवासात काही दिवस राहा म्हणे, तो 100% तुला फायदा होईल. आता माझी परिस्थिती अशी हालाकीची, वडील वारलेले, आईची परिस्थिती अशी.
आई
आता माझं लग्न जमायचं टाइम गावाकडे चाललेला, लग्न करायचं म्हणून. आणि हे मला म्हणते मुंबईला जाय. म्हणजे मुंबईत नेमकं काय, आपली राहायची परिस्थिती इथं नाही, मुंबईत कुठं राहणार? थोडस भीती डोक्यामध्ये. मग मी घरी नाही सांगितलं, कोणालाच नाही सांगितलं. सरांना बी मी असं काही बोललो नाही, आपलं मनातले मनातच ठेवला तो विषय माझा. मी काही बोलून दाखवलं नाही कोणाला. पण मला आज लक्षात आला तो विषय की ते क्षेत्रामध्ये जर गेलो असतो तर बाळासाहेबाचा आणखीनच काहीतरी योग आले असते.
नक्कीच. आजही आपले दिवस खराब नाहीये.
हा, नाही, त्याला मी तसं म्हणत नाही, पण घडलेल्या घटना सांगतो मी तुम्हाला.
बरोबर आहे.
आणि मग माझं लग्न जमलं चौदरमध्ये. चौदर नावाची फॅमिली आहे, त्यांच्यात यमुना नावाची मुलगी, त्यासोबत माझं लग्न जमलं आणि माझ्या जीवनात आणखीन एक मजबूत हे आलं विचार.
कुठेतरी एक नवीन साथ देणारी आपल्याला चांगली भेटली सगळ्या गोष्टी की तिच्यामुळे आपण जीवन काहीतरी वेगळं करू शकतो.
बस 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 सांप्रदायिक विचार आहेत, सांप्रदायिक विचार आहेत, अध्यात्माची आवड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आतापर्यंत 3 वाऱ्या झाल्या त्यांच्या पंढरपूरच्या पायी, माझी नाही झाली पण त्यांच्या 3 वाऱ्या झाल्या.
बरोबर. पायी <chuckles> बरोबर.
आणि अशा पद्धतीचं मग माझ्या जीवनात थोडासा वडील गेल्यानंतर एक आधार आला.
एक वेगळा बदल आणि बदल सुरुवात व्हायला.
आणि हा त्याच्यानंतर 1 वर्षाने आई वारली माझी.
वाईट.
हा, आई वारल्यानंतर मग योग असे आले माऊली, थोडंसं आता लग्न झाल्यामुळं लोड पडला अंगावर, खर्च वाढला.
जबाबदारी आहे, सगळ्या गोष्टी आहे.
खर्च वाढल्यानंतर थोडंसं वातावरण आणखी थोडं भीती निर्माण झाली.
हम्म, हम्म.
एक मुलगी झाली त्या 1 वर्षभरामध्ये. मग नंतर मग गावाकडे राहत होतो आम्ही.
बरोबर.
मग आता थोडंसं मी विचार केला की आता गावात राहून जमणार, कारण गावामध्ये काही आपल्याला इन्कम पण नाही.
नाही, भविष्यात शिक्षण वगैरे सगळं. बरोबर.
आणि एक होतं पण बाळासाहेब, कधी असं म्हणजे वाटायचं नाही, आपल्या स्वतःवर विश्वास होता की आपण जिथं जाऊ तिथं आपल्याला हेल्प होईल, काहीतरी आपलं कोणत्या क्षेत्रामध्ये जर गेलो आपण तर आपल्याला अडचण येणार नाही.
हम्म. हा हा. बरोबर. हम्म. नाही.
मग मी टोपे साहेबांना भेटलो, आपले मोठे टोपे साहेब, अंकुशराव टोपेंना भेटलो.
मोठे साहेब, अंकुशराव टोपे साहेब.
योगायोगाने त्यांच्याशी बोलण्याचा योग आला आणि त्यांनी मला ओळखलं. ओळखल्यानंतर मला त्यांनी समर्थ कारखाने ऑर्डर दिली असिस्टंट म्हणून.
बरं.
आता ऑर्डर दिली, खूप मोठेपणा होता, चांगलं काम होतं, साहेबाचे कर्मचारी म्हणून ओळख होती, पण तिथं पण पगार चांगला नव्हता, जाणं येणं वगैरे भागत नव्हतं.
हम्म. हम्म, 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 हम्म.
मग तिथले जे जुने कर्मचारी होते ते घरून चांगले होते, श्रीमंत.
बरोबर आहे.
ते म्हणे आम्हाला ह्या पगाराचं काही घेणं देणं नाही, आम्ही फक्त साहेबाचे कर्मचारी आहेत, आमचे मुलं बाळं शिकतात, त्याच्यामुळे आम्ही जमतात, तू काय कर दुसरी नोकरी बघ म्हणे.
सगळे हा. आमच्या घरच्या सगळ्या गोष्टी आहेत. बरोबर.
मला ते डावकर दादा वगैरे बोलले तिथले. मग मी काय केलं, एक पेपरमध्ये जाहिरात पाहिली, त्या जाहिरात आली होती कृषी सहाय्यक म्हणून आणि सुपरवायझर अशा काही जागा होत्या पूर्वा केमिकल नाशिकच्या.
बरोबर.
मी पेपरमध्ये जाहिरात पाहिली आणि कारखान्यावर सरळ जालन्याला आलो. जालन्याला आलो, मधुबन हॉटेलमध्ये माझा इंटरव्ह्यू होता बाळासाहेब.
हम्म, हम्म. मधुबन आपले छत्रपती शिवाजी महाराज चौकात.
हा, तर ते इंटरव्ह्यू घेणारे होते प्रदीप सोनवणे पाटील आहेत ते.
बर.
खूप छान माणूस. माझ्यासाठी प्रदीप सोनवणे म्हणजे देव म्हणून माझ्या जीवनात आले.
बर.
आजचं जे वलय माझ्या भोवती आहे बाळासाहेब, हे त्यांचा आशीर्वाद आहे माझ्या भोवती.
बरोबर आहे.
जरी मी आज ह्या क्षेत्रामध्ये आहे पण माझा जो मेन सपोर्ट मला प्रदीप सोनवणे दादा झाले. त्यांनी 100 मुलं आले होते इंटरव्ह्यूला.
हम्म, हम्म, हम्म.
100 मुलामधून माझा ज्यावेळेस इंटरव्ह्यू आला का त्यावेळेस माझ्या संग 2-4 गप्पा मारल्या त्यांनी. मला म्हणे तुम्ही काय करा, निवांत बाहेर रूम मध्ये बसा म्हणते पलीकडचे, तुम्हाला जेवण करा, जेवण करा, काय करा, 4 वाजेपर्यंत चालणार आहे म्हणे, 4 वाजता माझी भेट घ्या.
बरोबर. बरोबर.
म्हणलं तर काय कुठं नाही घेते का नाही घेते, मला बसून ठेवले ते. सगळ्या मुलाचा इंटरव्ह्यू झाला, सगळे गेल्यानंतर मला बोलून घेतलं. त्यांना एकच जागा भरायची होती बाळासाहेब जालना जिल्ह्यासाठी, आणि 100 मुलं होते त्यावेळेस.
हा हा. बरोबर.
मग मला बोलून घेतलं, त्याची स्टाईल वगैरे मोकळेपणा आज मी मला तो भावतोय. 2005 विषय बाळासाहेब, 20 वर्ष झाली त्यांना.
बरोबर आहे.
मधुबन हॉटेलमध्ये माझा इंटरव्ह्यू झाला. मला म्हणे काय पगार पाहिजे तुम्हाला, असा प्रश्न केला. पहिलाच प्रश्न. आता पगार काय पाहिजे म्हणल्यानंतर मी करत होतो 1,500 रुपये महिन्याने काम.
काय पगार? बरोबर.
आता म्हणलं यांना कमी सांगा तर यांचं काम काय माहित नाही, आणि जास्त सांगा ते काढून देते.
<chuckles> जास्त सांगा तर काढून जास्त काढून देतील. बरोबर.
म्हणलं सर मला तुमचं काय काम आहे माहित नाही, पण एवढं एक आहे मी इमानदारीने काम करत आणि जरी तुमचं काम नवं असेल मला एकदा सांगा, दुसऱ्या वेळेस मी ते काम करत.
हां. 100%.
ते म्हणे एक अर्ज दिला मला त्यांनी, त्या अर्जावर लिहा म्हणे तुमची माहिती, नाव, गाव, पत्ता वगैरे.
हां.
त्यात होतं पगार किती पाहिजे हे पण होतं ऑप्शन.
हं.
त्यानंतर TA DA, room भाडं वगैरे, मोबाईल अलाउन्स.
हं. सगळं.
बाळासाहेब, माझ्या जीवनामध्ये तो इंटरव्ह्यू आणि ती नोकरी म्हणजे क्रांती होती, क्रांतीच माझ्या जीवनामध्ये बरं का.
काहीतरी एक नवीन सुरुवात जीवनाची. हां.
तर मग मी पगाराचा कॉलम खाली ठेवला, म्हणलं पगार आपल्याला टाकायचं नाही, मग पगार ते टाकतील म्हणलं आपण नाही टाकणार, मग ते ठेवून दिलं, प्रामाणिकपणे काम करायचं.
भरलाच नाही. बरोबर. प्रामाणिकपणे काम करायचं, काहीतरी सुरुवात करायची.
हा, मग त्यांनी काय केलं बाळासाहेब, मला त्यांनी 8,000चं पॅकेज दिलं 2005 मध्ये.
सांगा म्हणजे 1,500 रुपयाहून 8,000 तुम्ही मनानं टाकले असते 3,000 4,000.
आता 8,000 म्हणजे not a joke. मला चांगलं कळत आहे, 400 रुपये ग्रॅम सोनं होतं, सगळे ऐकत असतील. 400 रुपये ग्रॅम सोनं असताना मला 8,000 रुपये पगार केला कंपनीनं. आणि सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे पूर्ण जालना जिल्हा अधिकारी म्हणून मला ती जागा होती खत औषधाच्या कंपनीमध्ये.
बरोबर.
आणि सगळं रूम भाडं वगैरे चढ, TA DA म्हणजे ट्रॅव्हलिंग आणि दिवसाचं DA पण.
सगळं मोबाईल वगैरे ते बरोबर. जेवण, मोबाईल.
म्हणजे मला असं झालं की सरकारी नोकरीत सुद्धा इतके पैसा नव्हता एवढी मला त्यावेळेस म्हणजे जाणीव झाली, कारण राहण्याची सगळी सोय होती ना आणि बाकीचं पण खर्च द्यायची कंपनी.
एवढी समजा चांगली ॲप. बरोबर. बरोबर.
मला असं झालं आता कोणाला फोन करून सांगू कोणाला नाही. इंटरव्ह्यू झाला माझा, सिलेक्शन झालं आणि मला नाशिकला बोलवलं दुसऱ्या दिवशी बेन कंपनीमध्ये.
नाशिक. बरोबर.
बाळासाहेब गेल्या गेल्या मला एक टायटनची घडी भेटली, खोटं सांगत नाही मी बरं का, आज बी ती घडी माझ्याकडे आहे.
<chuckles>
टायटन सरांची घडी दिली कंपनीनं, गोल्डनचीच.
बरोबर.
त्यानंतर मला वाटतं घडी आणि बॅग दिली आहे,
बॅग ट्रॅव्हलिंगसाठी सगळ्या गोष्टी.
म्हणजे कंपनीचीच बॅग होती, त्यात तुम्हाला सगळं सामान वगैरे ठेवता आलं पाहिजे.
बरोबर.
एक घडी एक बॅग. मला असं झालं जसं का मला विदेशात नोकरी लागली.
<chuckles> काहीच सगळ्या गोष्टी नसताना.
2005चा विषय होता तो, नाशिकमध्ये रेल्वेने गेलो, रेल्वेने पहिला प्रवास माझा.
रेल्वेचा.
हा, आणि तुमच्या माहितीच तुम्हाला कंपनी
म्हणजे माऊली 2005 ला आम्ही 5वी ला असेल.
पाचवी वाजता.
म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनाची काहीतरी सुरुवात केली होती.
हा, 2005 मध्ये
आणि जे 1,500 रुपये रोज काम केल्याच्या नंतर तुम्हाला 8,000 रुपये मिळाला.
डायरेक्ट 8,000, विषयच नव्हता तो.
म्हणजे तुम्ही स्वप्नातही बघितलेली गोष्टी तुम्हाला त्या भगवंतानी म्हणावं आपल्या चांगल्या कर्माने, चांगल्या कामामुळे.
दीड आणि दीड म्हणजे जर 5 पट. हा, तर मग त्याच्यानंतर मी तिथून इथं आलो जालन्यात.
बरोबर.
जालन्यात आल्यानंतर मी माझं काम चालू केलं बाळासाहेब इथं. 6 वर्ष मी कंपनीला चांगली सेवा दिली.
100%.
6 वर्ष. नंतर मला गुजरातला टाकलं कंपनीने, पण गुजरातला जायचा मी नकार दिला मुलांच्या शिक्षणामुळं. आणि माझ्या जीवनातला ह्या इंटरव्ह्यू मधून मला हा जो प्रवास मी सांगितला बाळासाहेब, तुम्हाला कळायसाठी सांगितला मी, ऐका ना, पण
हम्म हम्म. नाही, बरोबर आहे. आणि माऊली, आम्हाला तर मी प्रेक्षकांना सांगेल की मी माऊली सोबत इतक्या वर्षापासून आहे, परंतु माऊली सोबत माऊलीच्या जीवनावर किंवा या सगळ्या गोष्टीवर कधीच मी विचारलं नाही आणि विचारलं नाही किंवा कोणत्या गोष्टी झाल्या नाही.
बोलायचे योगच आले नाही.
परंतु मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ करण्यामागचा हेतू एकच की जीवनामध्ये आपल्याला टेन्शन, ताण, तणाव ह्या सगळ्या गोष्टी, अडचणी खूप असतात, परंतु ह्या अशा गोष्टी आजही मला मन भरून आलं की माऊलींनी सांगितलं माझे वडील मी 3 वर्षाचे असताना वारले, माझं शिक्षण ह्या सगळ्या गोष्टी मामाकडे, मग जालना ह्या सगळ्या गोष्टी, जॉबची सुरुवात, म्हणजे कुठंतरी एक नवीन तरुणांना कुठेतरी एक प्रेरणा देणारी हा एक माऊली माणूस आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि एक जात धर्माच्या पलीकडला एक आज आपण बघतो सगळ्या गोष्टी, परंतु माऊलींनी नेहमी सपोर्ट करा, बाळासाहेब तुम्ही हे करा ते करा, तुम्हाला काही अडचण आली तर सांगा. हा व्हिडिओ करण्याचा मागचा हेतू तोच, माऊलीच्या काही गोष्टी मलाही कळाल्या, तुम्हालाही कळणार आहे आणि हा व्हिडिओ नक्की आपण बघितला पाहिजे. आणि काही गरज पडेल तर मी आहे, माऊली पण आहे, आपल्याला प्रेरणा देणारच आहे. आपण त्यांच्या पुढे अजून सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून जाणून घेणारच आहोत. परंतु हा तुम्ही व्हिडिओ नक्की बघितला पाहिजे, नक्कीच व्हिडिओला लाईकही आपण केलं पाहिजे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनललाही सबस्क्राईब करा. माऊली, मग नाशिक सगळ्या गोष्टी झाल्या, गुजरातला तुम्हाला हे झालं, मग नंतर पुढे?
मग मी गुजरातला जायचा नकार फक्त मुलांच्या शिक्षणामुळे दिला, किंवा तिकडे हिंदी मीडियम वगैरे असते आणि आई वारलेली होती, मग आपला समाज सोडून जायचं, हे सोडून जायचं.
बरोबर. हा हा
एक तर आपण किचकट परिस्थितीतून आलो, मग किचकट परिस्थितीतून पुन्हा हा राज्य सोडून दुसऱ्या राज्यात जायचं, तिकडे आपल्याला यश येईल नाही येईल, आपलं सगळं अस्तित्व 2 मुलं बायको एवढंच, आणि हेच अस्तित्व आपण तिकडे घेऊन जाणं मला थोडं पटलं नाही.
बरोबर, सगळ्याच गोष्टी आल्या. बरोबर. हा
मग म्हणलं महाराष्ट्र काय कमी आहे का, ही माझी मातृभूमी आहे, मी इथं जे मेहनत करत, मी इथं मेहनत करत, मी इथं मेहनत करत, आणि मला जो मी ड्युटी करत होतो माझ्या डोक्यामध्ये तेच प्रोडक्शन इथं चालू करायची इच्छा होती माझी जालन्यामध्येच.
हा ही मग सुरुवात केली, ही डबल मला सुरुवात येईल. बरोबर. बरोबर. हा हा हा
पण याला थोडंसं आर्थिक पाठबळ बरं का, आणि मनुष्य पाठबळ पण असतं.
सगळ्या गोष्टी असतात.
आता मनुष्य पाठबळ मला काहीच नाही, आर्थिक पाठबळ मी काय केलं तर बेसिक सगळ्या गोष्टी केल्या, घर केलं, दार केलं, सगळं झालं.
बरोबर.
मग आता याच्यातून बी आपल्याला अजून डॅमेज होऊ नये आपण, ही चिंता मला हमेशा राहायची की हाही हे टिकून ठेवावं आपण, पुढे भविष्यात पाहू.
नाव खराब नाही झालं पाहिजे. बस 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 बस.
मग मी मुलांच्या शिक्षणावर फोकस केलं बाळासाहेब.
बरोबर.
5-6 वर्ष मी औरंगाबादला फक्त मुलांच्या क्लासेससाठी राहिलो.
बरोबर.
बिझनेस कमी झाला त्यावेळेस, धंदा कमी झाला, पण म्हणलं जाऊ दे, मुलांचं आयुष्य पुन्हा येणार नाही. तर तुमच्या यांनी सांगतो, माझी मुलगी MBBS ला थोड्या मार्कावर हुकली, पण नंतर तिचा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला नंबर लागला जळगावला.
बर.
गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला.
वा वा वा.
आता ती शेवटचे 4 महिने राहिले तिच्या, आता पूर्ण होतो तो कोर्स.
बरोबर.
आणि मुलगा BDS करतोय पुण्यामधल्या नामांकित कॉलेज सिंहगड डेंटल कॉलेज, जे महाराष्ट्रातलं सेकंड कॉलेज आहे.
वा वा. माऊली, म्हणजे जीवनामध्ये काही गोष्टी आपण बघतो, आजच्या घडीला तरुणाई तुम्ही बघता, सगळ्या गोष्टी बघता डोळ्याने, तर कुठेतरी भरकट चाललेली आहे सगळ्या गोष्टी म्हणजे.
हा,
आणि भगवंतांनी तुम्हाला सगळी काही नसताना हे सगळ्या गोष्टी दिल्या, त्यात मुलगी ही डॉक्टर, मुलगा ही डॉक्टर.
मुलगा डॉक्टर.
जालना शहराच्या ठिकाणी लोकांना साधं घर नसतं, रूम करून राहावं लागतं.
हा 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 हा
आपलं जालना राष्ट्रीय महामार्गावर रोड टच बंगला आहे, आपल्यासाठी एक महल आहे.
माऊलीची कृपा.
आणि खरंच तुम्ही तुमचं कौतुक, तुमच्याकडून शिकण्यासारखंच सगळ्या लोकांना आहे. मग जीवनात माणसाला लागतं तरी काय? आणि तुम्ही ह्या गोष्टी फक्त पैसा किंवा ह्या सगळ्या गोष्टी न करता आध्यात्मिक क्षेत्रातही जुळला, सगळ्या गोष्टी केल्या तुमच्या चारीने तुम्हाला.
हा, सगळ्यात महत्वाची गोष्ट मला एक सांगायची तुम्हाला बाळासाहेब, तुम्ही आध्यात्मिक विषय काढला म्हणून सांगतो.
बरोबर.
मी पैसा आला, नोकरी आली, एकदम चांगल्या एका नोकरदारासारखं जीवन मी जगलो. पण त्याच काळामध्ये मला थोडस वयाच्या हिशोबाने कधी कधी असं ताण यायचा की आपण इतकी मेहनत करतो, हे कुटुंबाच्या लक्षात कसं येत नाही, मुलांच्या लक्षात कसं येत नाही, माझ्यासारखं शिस्तबद्ध का राहत नाही, अशा काही गोष्टीचा मला ताण यायचा.
बरोबर. बरोबर.
मग आता ह्या ताणाला कुठंतरी शांत झाला पाहिजे हा ताण, तर तो होत नव्हता.
100%.
मग मला माझे नशिबानं मी ज्ञानेश्वरी माझ्या जीवनामध्ये सगळ्यात मोठं वरदान आहे बाळासाहेब. मी ज्ञानेश्वरी नाही वाचणं झाले तरी सुद्धा असं दर्शन घेऊन ठेवून देतो.
100%. 100%.
पण त्या ज्ञानेश्वरीमध्ये मला एक वाचनात आलं की सद्गुरू करायला पाहिजे. सद्गुरू जर केले तर आपल्या डोक्यातली चलबिचल बंद होते, शांत विचार येतात.
बरोबर.
आणि मग सद्गुरू कोण करावे, काय करावे हा मोठा विषय. मग मी माझे सद्गुरू भगवान बाबा म्हणून मी त्यांची सेवा केली. मग मला भगवान बाबा शिंदे महाराज अंबरनाथ यांचा योग आला, मला ती प्रक्रिया झाली, ती आज माझे सद्गुरू आहे. माझ्या जीवनातला सर्वोच्च आनंद आज माझे सद्गुरू आहे.
बरोबर.
आज मी जे बी काही करतो त्यावेळेस वाटायचं बाळासाहेब करतात, मी करतो, पण नाही, आज सर्व काही माझे सद्गुरू करतात.
हम्म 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 हम्म
आणि इथून पुढची जी लाईफ आहे आता माझी, आता माझं रनिंग 47 46 47 आहे समजा, बरं का.
हम्म हम्म. बरोबर.
तर इथून पुढची पूर्ण लाईफ माझी सद्गुरूच्या सेवेच्या हिशोबाने चालणार, आध्यात्मिक हिशोबाने चालणार.
हा हा.
लाईफमध्ये आपल्याला ड्युटी, नोकरी, बिझनेस हा तर करतोच आपण, पण आपल्या जीवनामधून आध्यात्मिकसाठी सुद्धा थोडा वेळ द्यायची प्रक्रिया चालू आहे.
बरोबर. आपण वेळ काढला पाहिजे.
हा, आणि मला एक आनंदाने एक गोष्ट सांगावीशी वाटते आजच्या तरुणांना की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि राहणार.
बरोबर बरोबर
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो जो पिला तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षण हे परिपूर्ण पाहिजे, अपूर्ण शिक्षण नको.
बरोबर.
बाळासाहेब, मी तुमची प्रेरणा घेऊन माझं वयाच्या रनिंग लॉला ऍडमिशन घेतलं त्यावेळेस 43 होतं.
बरोबर आहे.
43व्या वर्षी लॉला ऍडमिशन घेऊन मी 46व्या वर्षी ते पूर्ण केलं.
पूर्ण केलं,
माझ्या मुलांना याचा इतका हे वाटला की आमचे पप्पा जर ह्या वयात अभ्यास करताय, लिहिताय काय, मग आम्ही काय करायला नाही पाहिजे.
आनंद आहे. बरोबर आहे,
तर माझा उद्देश तोच होता.
100%.
43व्या वर्षी लॉ करून मला काही मोठमोठ्या केसेस लढायच्या नव्हत्या किंवा काही, हा आपल्यामुळं कोणाला फायदा होत असेल तर मी त्यांना हेल्प करणार, छोटे मोठे त्यांना मदत करणार.
बरोबर आहे. वय किती असो शिक्षण माणसाने केलं पाहिजे, त्यातून घ्या काहीतरी मिळतं, फक्त पैशासाठी शिक्षण नसतं.
हा हा केलं पाहिजे. शिक्षण हे थांबत नाही. नाही, शिक्षण हे आपल्या विचारासाठी, शिक्षण हे आपल्या प्रेरणेसाठी, शिक्षण हे हेल्पसाठी सुद्धा काम येतं.
बरोबर, 100%.
हा, म्हणून मग मुलांना बी त्याची प्रेरणा मिळाली, नातेवाईकाला मिळाली, मित्रमंडळीला मिळाली.
बाबा माऊली म्हणजे काहीतरी गोष्ट होत्या की बाबा तरुणांमध्ये चर्चा असते की मी हे नाही करू शकत, मी ते नाही करू शकत, परंतु माऊलीने 43व्या वर्षी लॉला ऍडमिशन घेतला आणि 46व्या पासही झाले.
हा, 46 पूर्ण झालं.
म्हणजे कुठेतरी बघू शकता मित्रांनो, एकदा जिद्द असेल आणि
त्याच काळात बाळासाहेब मी बीएड पण केलं, म्हणजे लॉ करायच्या अगोदर बीएड केलं.
म्हणजे शिक्षणाला वय नसतं मित्रांनो.
आणि त्याच्या अगोदर ज्या टायमाला मी कंपनीत लागलो नाशिकला, की त्याच रनिंगमध्ये मी बीलिप कम केलं, BLib bachelor of library science.
बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
का केलं हे मी, की प्रायव्हेट जॉब होता माझा कंपनीत.
बरोबर आहे.
हा प्रायव्हेट जॉब. कंपनी काय करते, जसा एखादा घोडा असतो पळणारा, तो जोपर्यंत पळतो ना तोपर्यंत त्याला खाऊ घालते कंपनी, आणि पळायचा बंद झाला की त्याला घोड्याला मागे करते.
बरोबर आहे. तोपर्यंत त्याच्या बरोबर आहे. बरोबर आहे.
हे मला माहिती होतं आणि जाणीव होती. मला कंपनी जोपर्यंत मी तरुण आहे तोपर्यंत मला ठेवल, एकदा वय झाल्यानंतर थोडी ठेवणार आहे.
बरोबर. हा, नंतर काढून घे.
मग आपलं वय झाल्यावर काही करता आलं पाहिजे, म्हणून शिक्षण पाहिजे आपल्याला.
नाही, बरोबर आहे. बरोबर आहे. तुम्ही सगळ्या गोष्टी त्या त्या काळात करून घेतल्या.
आज माझ्याकडं माऊलीच्या कृपेने 4 डिग्री आहेत.
100%.
मला बाबासाहेब आंबेडकरांचा खूप आनंद वाटतो त्यांच्या जीवनाविषयी. मी बाळासाहेब आंबेडकरांचा फॅन आहे. माझ्या घरामध्ये मी फोटो लावला होता बाळासाहेबांचा 10वीला असताना आंबेडकरांचा.
बाबासाहेबांचा.
विद्यार्थ्यांना जागरूक व्हा, दिशा तुम्हाला शरण येते.
बरोबर.
आणि विद्यार्थी हा तलवारीसारखा असावा. कसा असावा?
तलवारी सर.
हा, त्याला धार पाहिजे.
बरोबर.
हे विचार मला बाबासाहेब आंबेडकरांचे आवडले आणि त्यांच्या जीवनात त्यांच्या 7 डिग्री होत्या त्यांच्याकडे बाळासाहेब.
बरोबर.
बाबासाहेब आंबेडकर म्हणजे भारतरत्न होते, आहेत, राहतील, ते सगळ्यासाठी प्रेरणादायी आहेत. आणि मुलांनी त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी बाळासाहेबांकडून. का घ्यावी? की त्यांनी दिव्याखाली बसून अभ्यास केला.
हो हो.
आज आपल्याकडे किती सुविधा आहे
सगळ्या सुविधा असताना सुद्धा आपण
आणि त्यांना अनेक त्रास झाला, पण त्यांनी शिक्षणाची कास सोडली नाही.
सोडली.
पुन्हा
शिक्षणामुळे त्यांच्या जगावर राज्य, जगावर नाव,
तर माझं एक मत असं आहे की सगळ्यांच्या डोळ्यासमोर एक हे पाहिजे, एक कोणीतरी फोकस पाहिजे, आपल्या नजरेपुढे कोणीतरी एक हे पाहिजे, आदर्श,
सगळ्यांना हक्काचा. बाबासाहेबांमुळे सगळ्यांना समान अधिकार मिळाला, सगळ्या गोष्टी मिळाल्या.
समान अधिकार हा
कोण लहान, कोण मोठा, कोण उच्च, कोण, या सगळ्या गोष्टीतून त्या माणसाकडून खूप प्रेरणा घेणारी गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही.
शिक्षणाकडे प्रेरणा घेण्यासारखं आहे.
माऊलींच्या हे आपण सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या. माऊली, आपण सगळ्या विषयावर बोललोच, परंतु जाता जाता जे आमचे प्रेक्षक आहे, तरुण असेल, तरुणी असेल, हा व्हिडिओ जो कोणी बघत असेल, व्यावसायिक असेल, कामगार असेल, मजूर असेल, म्हणजे कोणीही असेल, त्यांना आपण काय सांगाल?
हो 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 हो,
आणि
मी त्यांना सगळ्यात शेवटी एकच सांगेन, जीवनाचा पूर्ण सार म्हणजे सत्यम शिवम सुंदरम.
बरोबर
तुम्ही कोण्याही क्षेत्रात असा, गरीब असा, श्रीमंत असा, मोठे असा, सगळेजण अन्नाचा घास मोडूनच खातात.
बरोबर आहे,
असं नाही की पूर्ण भाकरी कोणी खातात आणि कोणी अर्धी खातात, सगळ्याला एक एक तुकडा मोडूनच खावा लागतो. आणि जीवनामध्ये जेवण आणि तुम्हाला येणारी शांत झोप याच्यासारखी मोठी देण कोणती नाही.
बरोबर आहे, 100%.
अहो, शेतामध्ये राब राब राबणारा माणूस बी आहे ना, सत्याच्या मार्गाने चालणार असणार राजासारखा असतो, बरं का, राजासारखा आहे तो.
बरोबर आहे, स्वतःचा मालक.
तर त्यांनी जर सत्याने राहिला तर तिथं बी त्याला आनंद आहे, असं काही नाही. आज आपल्याला दिसत असेल नरेंद्र सेठ मोदी माननीय पंतप्रधान यांच्या जीवनात काही यातना कमी नाही.
बरोबर
जरी ते मोठ्या पदावर असले तर त्यांना जेवढं सुख पाहिजे ना त्याच्यापेक्षा सुख आपल्याला जादा आहे.
बरोबर, समाधानी आपण.
आपण आपल्या जागेवर सुखी आहेत, ते त्यांच्या जागेवर सुखी आहेत.
बरोबर.
पण आपण याच्या त्याच्याकडे पाहून दिशाहीन होऊ नये समाजाने, तरुणांनी. तुम्ही ज्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्रावर फोकस करा,
बरोबर
स्वतःला कमी समजू नका आणि दुसऱ्याकडे पाहून आपण विचलित होऊ नका.
बरोबर, 100%.
तुम्ही गरीब परिस्थितीमधून सुद्धा काही करू शकता, परंतु सत्य सोडू नका.
100%,
नाही झालं काही तर सत्य सोडू नका.
100%,
तुमचा एक दिवस त्या सत्यामुळेच विजय होईल.
100%.
सत्यम शिवम सुंदरम.
बघू शकता मित्रांनो, माऊलींना आपण एक सहज व्हिडिओ म्हणजे घ्यायची इच्छा होती. माऊलीकडून प्रेरणा घेण्यासारखं खूप काही आहे. माऊली खरंच माऊली आहे आणि आज त्यांच्यासोबत आपल्याला हा व्हिडिओ घेण्याचा योग आला. हा व्हिडिओ आपण नक्कीच बघितला पाहिजे मित्रांनो, स्किप न करता हा पूर्ण व्हिडिओ आपण बघावा. त्यांची सुरुवात, मग त्यांनी कशा सगळ्या गोष्टी केल्या आणि जीवनात आपण चांगलं काम करत असेल तर आपल्याला सगळ्या गोष्टी सहज भेटत जातात, परंतु आपल्या मागे 99% कष्ट करण्याची शक्ती असेल तर त्यांच्या आत्ताच त्यांनी एक गोष्ट सांगितली की 99% बरोबर 1% आपला मार्ग हा सत्याचा असला पाहिजे.
सत्य
मार्ग हा अनितीचा असेल, याचा असेल तर तुम्ही 99% श्रम करून फायदा नाही. म्हणून 99% बरोबर 1% हा आपला मार्ग सत्याचा असला पाहिजे.
काहीच होणार नाही.
खूप काही शिकायसारखं माऊलीकडून आहे. नक्कीच हा व्हिडिओ शेवटचा नाहीये. आपण असेच नवनवीन व्हिडिओ आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत, त्यांच्याकडून वेगवेगळ्या मुलाखती आपण घेणार आहोत. आपल्यासोबत माऊली तुम्ही जुडलात, आम्हाला चांगल्या प्रकारे तुम्ही तुमची माहिती दिली, त्याबद्दल आपले मी आभार व्यक्त करतो.
हो.
आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघावा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि कमेंट करा. आपल्याला काय वाटतं तेही आपण या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय.